Good evening everyone. Audio video clear आहे? एकदा फटाफट सांगा कमेंट बॉक्समध्ये, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आपण लगेच लेक्चरला सुरुवात करूया. Okay, great. So आज आपण काही एम सी क्यूज डिस्कस करूया रिसर्च ॲप्टिट्यूडवरती. जे आपण टॉपिक शिकलेलो आहोत त्यावरती हे एम सी क्यूज असणार आहेत, ज्यामुळे तुमचं रिव्हिजन व्यवस्थितपणे होईल आणि तुम्हाला कन्सेप्टसुद्धा जर तुम्ही काही कारणास्तव मॅ सेशन वगैरे मिस केला असेल तर तुम्हाला त्यामध्ये एक प्लस पॉईंट म्हणून तुमचा कन्सेप्ट पण क्लिअर होईल. ठीक आहे, चलो. सो अजिबात उशीर न करता लगेच आपण सुरुवात करूया. हा आहे तुमचा पहिला प्रश्न, तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. काय म्हणतो आहे पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता संशोधनातील प्राथमिक डेटा संकलन पद्धत आहे? साहित्योद्योग, पुनरावलोकन, प्रश्नावली, द्वितीयक अहवाल की वार्षिक अहवाल? सांगा. प्रायमरी, फटाफट ए बी सी डी जे काही ऑप्शन आहे तुमचं ते तुम्ही द्या.
ओके, बरोबर आहे. ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे. क्वेश्चनेअर जो आहे याला आपण प्रायमरी डेटा म्हणून कन्सिडर करणार. ठीक आहे. लिटरेचर रिव्ह्यू असेल त्यामध्ये आपण बुक्स किंवा दुसरे रिसर्च पेपर्स असतील किंवा दुसरी काही इन्फॉर्मेशन असेल जे की ऑलरेडी अवेलेबल आहे, है ना, त्याचा आपण काय करतो, पुनरावलोकन करतो, रिव्ह्यू करतो, राईट. त्यानंतर आहे सेकंडरी रिपोर्ट्स. हे तर सेकंडरी तर नावातच दिले, त्यामुळे आपण ह्याला प्रायमरी म्हणून कन्सिडर करणारच नाही आहे. ॲन्युअल रिपोर्ट जरी असले तरी ते कोणीतरी लिहून ठेवलेले आहेत, त्यावरती सर्वे वगैरे करून, त्यामुळे ह्याला आपण काय करू शकतो, सेकंडरी डेटाच कन्सिडर करणार. बरोबर आहे. प्रायमरी डेटा म्हणजे काय? संशोधक स्वतः प्रत्यक्ष गोळा केलेला डेटा. ठीक आहे. क्वेश्चनेअर, इंटरव्ह्यूज, ऑब्झर्वेशन या पद्धती प्रायमरी डेटा कलेक्शनसाठी वापरल्या जातात. ठीक आहे. साऊंड येत नाही आहे का? आता येतोय का व्यवस्थित? बघा एकदा चेक करा, आता येतोय व्यवस्थित आवाज? ओके, चलो. So literature review, reports, right, हे सेकंडरी डेटा सोर्सेस आहेत, त्यामुळे येथे उत्तर जे आहे ते फक्त क्वेश्चनरी येणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मापन पातळीवर पूर्ण शून्य म्हणजे ॲब्सोल्यूट झिरो असते आणि सर्व सांख्यिकी क्रिया स्टॅटिस्टिकल ऑपरेशन करत येतात? नॉमिनल स्केल म्हणजेच नाममात्र पातळी, ऑर्डिनल स्केल म्हणजे क्रमवारी पातळी, इंटरवल स्केल म्हणजे अंतर पातळी आणि रेशिओ स्केल म्हणजे प्रमाण पातळी. सांगा, ए बी सी डी जे काही तुमचं ऑप्शन आहे. ओके, काय जण डी म्हणतात, काय जण ए म्हणतात, काय जण बी म्हणतात. सी वाला आहे का कोणी? ऑप्शन सी वाला.
Right answer आहे option D. Okay, ratio scale म्हणतो आपण त्याला, right? Which measurement scale indicates absolute zero and allows statistical operations? ठीक आहे, बघा मेजरमेंट स्केल चार प्रकारचे असतात, नॉमिनल, ऑर्डिनल, इंटरवल आणि रेशिओ, राईट? यामध्ये रेशिओ स्केलला ॲब्सोल्यूट झिरो असतो. उदाहरणार्थ वजन, उंची, है ना, झिरोपासून सुरुवात होतं. यामुळे ॲडिशनल, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन सर्व ऑपरेशन्स करता येतात. ठीक आहे, त्यामुळे ते सर्वात ॲडव्हान्स स्केल असं म्हटलं म्हटलं जातं. आपण यामध्ये सुद्धा पाहिलं होतं, जेव्हा आपण मेजरमेंट स्केल पाहत होतो ना तेव्हा, है ना, जो उच्च पातळीचा असतो तो कुठला असतो? रेशिओ स्केल असतो, राईट? काय होतंय आवाजाला? ब्रेक होतोय आवाज की काय होतोय नेमकं? एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय? मे बी नेटवर्क इश्यू असणार असणार आहे, कारण कसं आहे आज थोडासा पाऊस पडल्यामुळे तो इश्यू असू शकतो. ठीक आहे, बघा आपण एक दोन क्वेश्चन घेऊया. जर सेम प्रॉब्लेम असेल तर आपण आजचं सेशन रेकॉर्डेडमध्ये घेऊया. ठीक आहे, बघा एकदा थोडंसं थोडंसं बघा, दोन तीन प्रश्न आपण घेऊया. जर सुधारला व्हॉइस तर ठीक, नाही सुधारला तर आपण रेकॉर्डेड घेऊया. ठीक आहे, बघा, A systematic and scientific investigation aimed at discovering a new knowledge is called. नवीन ज्ञान शोधण्यासाठी केलेल्या सुसंगत आणि वैज्ञानिक तपासणीला काय म्हणतात? संशोधन, डेटा विश्लेषण, निरीक्षण की कल्पना? सांगा.
राईट आन्सर आहे ऑप्शन ए. बरोबर आहे सगळ्यांचं, व्हेरी गुड. त्याला काय म्हणतात? संशोधन म्हटलं जातं. ठीक आहे. रिसर्च म्हणजे काय? ज्ञान मिळवण्यासाठी, हायपोथेसिस टेस्ट करण्यासाठी सिस्टमॅटिक पद्धतीने केली गेलेली इन्क्वायरी आहे, बरोबर. यात सायंटिफिक मेथडचा वापर होतो, डेटा कलेक्शन, ॲनालिसिस, इंटरप्रिटेशन, है ना. ऑब्झर्वेशन, हायपोथेसिस हे त्याचे भाग आहेत, है ना. आपण हे कशासाठी वापरतो? आपण रिसर्चमध्ये काही टप्पे आहेत जिथे आपल्याला ऑब्झर्वेशन करावं लागतं, बरोबर आहे. हायपोथेसिस बनवावे लागतात, करेक्ट. हे आहे तुमचं रिसर्च, म्हणजे रिसर्चचा एक भाग असल्यामुळे याला रिसर्चमध्ये आपण कन्सिडर करतो. बट एक्झॅक्ट जो आन्सर आहे तो रिसर्च आहे, बरोबर आहे. पुढे, खालीलपैकी कोणती नमुना घेण्याची पद्धत प्रत्येक सदस्याला निवडले जाण्याची समान संधी देते? That means equal chance of being selected as a sample. ठीक आहे. सोयीस्कर नमुना, सो कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, उद्देशपूर्ण नमुना पर्पजिव्ह सॅम्पलिंग, साधा यादृच्छिक नमुना सिम्पल रँडम सॅम्पलिंग की स्नोबॉल सॅम्पलिंग. क्या बात है, very good. Option C exactly बरोबर आहे, सिम्पल रँडम सॅम्पलिंग. ठीक आहे. सिम्पल रँडम सॅम्पलिंग जी आपली पद्धत आहे सॅम्पलिंगची, यामध्ये आपण जे सॅम्पल सिलेक्ट करतो त्यामध्ये प्रत्येक जो सॅम्पल म्हणून आपण निवडणार आहोत त्याला इक्वल चान्स असतो की ॲज अ सॅम्पल म्हणून त्याला निवडला जाऊ शकतो. कारण इथे आपण जी पद्धत वापरतो आहे ती कशी वापरतो आहे, ती रँडमली आपण सॅम्पल सिलेक्ट करतो आहे, बरोबर. यामध्ये आपल्याला कुठलं सिस्टीम वापरायचं नाही, यामध्ये कुठलाही क्रमवारी नाही आहे, यामध्ये रँडमली कोणालाही आपण ॲज अ सॅम्पल म्हणून सिलेक्ट करू शकतो. सो प्रत्येक जो नमुना आहे किंवा प्रत्येक जो पॉप्युलेशनमधला जो घटक आहे त्याला इक्वल चान्स असतो की ॲज अ सॅम्पल म्हणून त्याला आपण सिलेक्ट केलं जाऊ शकतं. ठीक आहे. बघा, प्रॉबेबिलिटी सॅम्पलिंगमध्ये प्रत्येक एलिमेंट्सला इक्वल चान्स दिला जातो. त्यातील बेसिक प्रकार म्हणजे सिम्पल रँडम सॅम्पलिंग आहे. <clears throat> यात अनबायस्ड आणि रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल मिळतो. ठीक आहे. कन्व्हिनियन्स किंवा पर्पजिव्ह हे कशाचे आहेत? हे नॉन प्रॉबेबिलिटीचे पद्धती आहेत, है ना. कन्व्हिनियन्स, पर्पजिव्ह, स्नोबॉल हे कशाचे आहेत? नॉन प्रॉबेबिलिटीचे आहेत, बरोबर. त्यामुळे प्रॉबेबिलिटीमध्ये एकच येतो, तो कुठला? Simple random. त्यामुळे आपला ऑप्शन एक्झॅक्टली करेक्ट कोणता येतो? Simple random sampling. पुढे, खालीलपैकी कोणते चांगल्या संशोधनाचे वैशिष्ट्य नाही? नाही म्हटलंय बरं का, नॉट म्हटलंय, not a characteristics of good research, right. सुसंगत, तर्कसंगत, पूर्वाग्रहित की अनुभवसिद्ध? सांगा, विचार करून उत्तर द्या बरं का, वेळ देतो तुम्हाला मी, फटाफट. ओके, सर्वजण सी म्हणत आहेत, most of the people C म्हणत आहेत, बरोबर आहे. ऑप्शन सी करेक्ट आन्सर आहे. बायसनेस हा जो आहे हा रिसर्चचा वैशिष्ट्य नाही आहे. ठीक आहे. गुड रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे चांगलं रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्स जर म्हटलं है ना, तर त्यामध्ये येतं सिस्टमॅटिक असणं, लॉजिकल असणं, ऑब्जेक्टिव्ह, एम्पेरिकल, रेप्लिकेबल, हे सर्व काय आहेत? हे रिसर्चचे चांगले वैशिष्ट्य आहेत, बरोबर. जर रिसर्च बायस्ड असेल तर त्याचे परिणाम चुकीचे येतात, त्यामुळे बायस हे रिसर्चचं गुणधर्म नाही, बरोबर आहे. पुढे, निरीक्षण पद्धत सर्वात योग्य कोणत्या परिस्थितीत आहे जेव्हा संशोधकास अभ्यास करायचा असतो? Observation method is best suitable when the researcher want to study. A वृत्ती आणि मत, ॲटिट्यूड अँड ओपिनियन्स. बी वर्तन पद्धती, बिहेवियरल पॅटर्न्स. सी ऐतिहासिक नोंदी, हिस्टॉरिकल रेकॉर्ड्स. अँड डी संख्यात्मक डेटा, न्यूमरिकल डेटा. ठीक आहे, विचार करून उत्तर द्या. आज थोडेसे कमीच आहेत क्वेश्चन्स, कॉज मी ठरवले की संडेला पण आपण एक सेशन घेणार आहोत, संडेला सुट्टी नसेल, कॉज एम सी क्यूज थोडेसे जास्त घेऊया संडेला. ठीक आहे, आज थोडंसं मे बी लवकर सुटूया, सुटेल आपलं सेशन, त्यामुळे मी मिस नाही करणार काही, संडेला पण सेशन घेऊया आपण. ठीक आहे, Okay, so right answer आहे option B. Very good. B, C, D सगळ्याला कन्फ्यूज आहे. एक हां एक ए पण आलेला आहे. ए बी सी डी सर्वच बरोबर आहेत, है ना? ऑप्शन बी एक्झॅक्टली बरोबर आहे. ठीक आहे. बिहेवियरल पॅटर्न्स बघण्यासाठी ऑब्झर्वेशन मेथड सुटेबल असते, है ना? कारण एखाद्या सिच्युएशनमध्ये एखादा व्यक्ती कसा बिहेव करू शकतो हे पाहण्यासाठी आपल्याला ऑब्झर्वच करावं लागणार आहे, बरोबर आहे ना? त्यासाठी ऑब्झर्वेशन करेक्ट आहे. ऑब्झर्वेशन पद्धतीचा उपयोग तेव्हा होतो जेव्हा संशोधक व्यक्तींच्या व्यवहार, क्रिया, सवयी डायरेक्टली पाहतो. ठीक आहे. ओपिनियन्स आणि ॲटिट्यूडसाठी क्वेश्चनर्स सुद्धा पॉसिबल आहे. क्वेश्चनर्स हे योग्य ठरतं, है ना? एखाद्याचं ओपिनियन काय आहे, एखाद्याचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण एक क्वेश्चनर तयार करू शकतो. ते क्वेश्चनर आपण उत्तरदात्याला देऊ शकतो. मग उत्तरदाता त्याच्यावरती आपल्याला प्रश्न देऊन प्रश्नाचे उत्तर देऊन आपण तो डेटा कलेक्ट करू शकतो. करेक्ट आहे. हिस्टॉरिकलसाठी डॉक्युमेंटरी मेथड्स, न्यूमेरिकल डेटासाठी सर्वे, राईट. बट जर आपल्याला बिहेवियर पाहायचं असेल तर ऑब्झर्वेशन is best. ठीक आहे. Which measurement scale is used when the data can only be classified into categories without order? जेव्हा डेटा फक्त वर्गांमध्ये विभागला जाऊ शकतो पण त्यात कोणतीही क्रमवारी नसते, तेव्हा कोणती मापन पातळी वापरली जाते? Nominal, ordinal, interval, ratio. बोला फटाफट. Just a second. So right answer is option A, nominal scale. बरोबर, नॉमिनल स्केलमध्येच आपण कॅटेगराईज करतो नाही का? सो बरोबर आहे, नॉमिनल स्केल एक्झॅक्टली करेक्ट आहे. ठीक आहे.
बघा, नॉमिनल स्केल म्हणजे फक्त लेबलिंग है ना, उदाहरणार्थ जेंडर, मेल आणि फिमेलमध्ये कॅटेगराईज करणं, रिलिजन <clears throat> बरोबर आहे, ब्लड ग्रुप, यात ऑर्डर किंवा रँकिंग नसते, त्यामुळे याला कॅटेगरिकल स्केल असं म्हटलं जातं. ठीक आहे. पुढे, स्तरित स्तरीकृत नमुना घेण्याची पद्धत सर्वात योग्य कोणत्या परिस्थितीत आहे? Stratified sampling is most appropriate when A लोकसंख्या विविधतेची असते आणि उपगटामध्ये विभागली जाते, बी लोकसंख्या एक समान असते, सी नमुना घेण्यासाठी चौकट उपलब्ध नसते म्हणजेच frame is not available, and D फक्त सोय आवश्यक असते. सांगा. ओके, ऑप्शन ए बरोबर आहे. ठीक आहे, ए बी ए बी मध्ये सर्वांचं कन्फ्युजन. एस ऑप्शन कुठला आहे? ओके, ए ऑप्शन करेक्ट आहे. The population is heterogeneous and divided. ठीक आहे, तेव्हाच आपण स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग करतो. ठीक आहे, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग आपण सेशन्समध्ये सुद्धा पाहिलं होतं है ना, चित्रामध्ये सुद्धा, चित्रांच्या मार्फत आपण पाहिलं होतं नाही का. सो स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगमध्ये आपण काय करतो, कॅटेगराईज करतो, बरोबर आहे, डिवाइड करतो आणि मग त्याच्यातून सिलेक्शन करतो, राईट. स्टॅट स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगमध्ये पॉप्युलेशनला होमोजेनस सबग्रुप्समध्ये किंवा स्ट्रॅटामध्ये डिवाइड करतात आणि प्रत्येक ग्रुपमधून सॅम्पल घेतात, त्यामुळे प्रत्येक वर्गाचे प्रॉपर प्रेझेंटेशन मिळते. ठीक आहे, पुढे, खालीलपैकी कोणता डेटा द्वितीयक स्रोत आहे म्हणजे सेकंडरी सोर्स ऑफ डेटा आहे. ठीक आहे, अगोदर प्रायमरी पाहिला, आता सेकंडरी. क्षेत्र सर्वेक्षण, थेट निरीक्षण, सरकारी जनगणना अहवाल आणि मुलाखत. सांगा पटापट.
All right, so option C बरोबर आहे. Very good. Government census report हे सेकंडरी डेटा आहे. फील्ड सर्वे म्हटलं तर आपण डायरेक्टली सर्वे करतो आहोत फील्डवरती, है ना, प्लेसेसवरती, हे प्रायमरी झालं. डायरेक्ट ऑब्झर्वेशन ऑब्व्हियसली हे हे तर प्रकारच आहे सेकंडरी सोर्सेस कलेक्ट करण्याचा. आणि इंटरव्ह्यूसुद्धा हा सेकंडरी सोर्सचा, सॉरी प्रायमरी सोर्सचा काय म्हणतात त्याला, प्रकार आहे. ठीक आहे. कन्फ्युज्ड? Why confused? बघा, प्रायमरी डेटा म्हणजे कुठला डेटा जो की फ्रेशली कलेक्ट केलेला आहे, जो डेटा आपल्याला पूर्णपणे नवीन पद्धतीने मिळालेला आहे, ज्यावरती आणखीन कोणी लिहिलं नाहीये, है ना, ज्यावरती आणखीन कोणी अभ्यास केला नाहीये आणि ती गोष्ट एका डॉक्युमेंटरी पद्धतीमध्ये लिहून ठेवलेली नाहीये. ठीक आहे. जर ते स्टडी झाली, डॉक्युमेंटरी पद्धतीमध्ये लिहून ठेवलं आणि जेव्हा आपण त्या गोष्टीला यूज करतो त्या गोष्टीला सेकंडरीचं नाव देतो. आणि असा डेटा जो पूर्णपणे नवीन आहे, आणखीन ताजा आहे, फ्रेश आहे, नवीन ऑब्झर्वेशन करून आपण ती माहिती घेतलेली आहे, त्यावरती अद्याप काहीही झाले नाहीये, त्या डेटाला प्रायमरी म्हटलं जातं. ठीक आहे. मग प्रायमरी डेटा कुठला असू शकतो? तुमचा ऑब्झर्वेशन मेथडमधून मिळालेला डेटा, है ना, एक्सपेरिमेंटमधून मिळालेला, सर्वेमधून मिळालेला, बरोबर आहे. सो सेकंडरी कुठला असतो? जो की बुक्स आहेत, लायब्ररीमधले रिपोर्ट्स, ॲन्युअल रिपोर्ट्स, हे तुमचे सेकंडरी झाले. मग या ठिकाणी जर बघितलं तर गव्हर्नमेंट रिपोर्ट जो आहे तो सेकंडरी झाला. ठीक आहे. सर्वे करणं, ऑब्झर्वेशन करणं, इंटरव्ह्यू घेणं, यामधून जो डेटा नवीन मिळणार आहे, फ्रेश मिळणार आहे, त्यामुळे त्याला प्रायमरी डेटा म्हटलं जातं. ठीक आहे. अच्छा, क्वेश्चन नाही समजला का? क्वेश्चन असं म्हणतो की खाली दिलेल्या ऑप्शन्समध्ये असा कुठला ऑप्शन आहे, ठीक आहे, की जो सेकंडरी डेटाचा सोर्स आहे. ठीक आहे, हे सांगितले. पुढे, इन रिसर्च ऑब्जेक्टिव्हिटी मीन्स, संशोधनात वस्तुनिष्ठता म्हणजे काय? ए, संशोधकाची वैयक्तिक मते महत्त्वाची असतात. बी, निष्कर्ष पूर्वग्रहावर आधारित असतात. सी, निष्कर्ष वैयक्तिक निर्णयांपासून मुक्त असतात. आणि डी, डेटा कोणत्याही पद्धतीशिवाय गोळा केला जातो. सांगा, ए बी सी डी जे आहे ते ऑप्शन सांगा फटाफट. बहुतेक एम सी क्यूजमध्ये सगळ्यांना जास्तच रस दिसतोय ना. एवढे विद्यार्थी ऑनलाईन तर कधी आले नाहीत, आज बरोबर आलेत, राईट. चला, ए बी सी डी जे आहे ते ऑप्शन सांगा फटाफट.
So right option is option C. Okay, objectivity म्हणजे संशोधनाचे निष्कर्ष पर्सनल बायस, मत किंवा भावना यांपासून मुक्त असणे. ठीक आहे. रिसर्च फाइंडिंग्स एम्पेरिकल एव्हिडन्सवर आधारित असावीत, त्यामुळे ऑब्जेक्टिव्हिटी ही चांगल्या रिसर्चचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे तुमच्या रिसर्चमधली विश्वासार्हता किती आहे, है ना, हे पूर्णपणे कशी असली पाहिजे पाहिजे तुमचा डेटा कसा असला पाहिजे, अनुभवजन्य असला पाहिजे, अनुभवावरती आधारित असला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे तो डेटा कसा होतो, पूर्णपणे खरा होतो, ट्रू असतो, है ना. त्यामुळे त्याला म्हटलं जाईल ऑब्जेक्टिव्हिटी असं म्हटलं जातं आहे. हा ऑब्जेक्टिव्हिटीचा अर्थ आहे रिसर्चमध्ये. बापरे, सत्तर विद्यार्थी आलेत आज तर, है ना. आता मला सत्तर ते सत्तर दिसले पाहिजेत लाईक्स. अरे लगेच गेले, सत्तर आलेत म्हटलं तर. चलो, okay, so this is all about today's session everyone. ठीक आहे, आज आपण थोडंसं लवकर सोडत आहोत, सॉरी फॉर that, but काही हरकत नाही, आपण संडेला सेशन नक्की घेऊया. ठीक आहे, संडेला आपण एम सी क्यूज आणखीन डिस्कस करूया, ज्यामध्ये आपले टॉपिक्स जे आहेत ते कव्हर होतील. ठीक आहे, चलो, thank you so much everyone. Cooperation असं मिळालं की बरं वाटतं जरा तुमच्याकडून, है ना. चलो, thank you so.